mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण भटकंतीसाठी आलेलो आहोत. वातावरण अतिशय फ्रेश, मस्त वातावरणात. या वातावरणात आपण भटकंती करूया. हे आमचे जोडीदार दिसत आहेत. आपण आज डोंगरवाडी या परिसरात आलोत. या ठिकाणी हा व्हिडिओ, या भटकंतीचा व्हिडिओ आपण काढणार आहोत. तर चला करूया भटकंती. या ठिकाणी आल्यानंतर एखादा डोंगर निवडायचा आणि त्यावर मस्त ट्रेकिंग करायचे. वातावरण पण मस्त आहे. या ठिकाणी हा दिसतोय डोंगर आपल्याला ट्रेकिंगसाठी निवडला आहे आणि या ठिकाणी आपण जातोय.
ओके.
नुकताच या ठिकाणी थोडासा पाऊस झालेला आहे. वातावरण अतिशय रम्य आणि सुंदर असं वातावरणात आपण आलोय ट्रेक करायला. आपण हे जवळ आसपास आपल्या कुठं ट्रेकिंगचा पॉईंट असेल तर नक्कीच अवश्य आपण ट्रेकिंग करा. अतिशय वाट थोडी निसरट आहे, तरी पण वर जाण्याचा प्रयत्न.
सावकाश सावकाश.
थकने का नहीं जवान, चल कमॉन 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 कमॉन.
ए, एक एक जावा वर न्यायचं खाली, आमचं व्हायचं काम.
थकने का नहीं, चल कमॉन, चल चल.
रिस्क आहे वरून मोठा. ए यार, हळू हळू हळू. तो आहे का बघ. तिथं इकडे जर आला ना.
माकडवर गेली.
ठिकाणी आपण ट्रेकिंग व्यवस्थितरित्या पूर्ण केली. थोडासा खडतर रस्ता, परंतु व्यवस्थितरित्या आपण हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. ट्रेक पूर्ण केल्यानंतर आमचे हे जवान कसे नाचतात बघा. हा.
ए, वाजव रे ती गाणं कोणतं?